आज ना काय आणलंय ते बघूया. आणि मस्त ताजे ताजे आहेत, पांढरे शुभ्र आहेत. आणि इथे पण बघा अशी अशी खवलं आहेत, हे अशी खवलं, हे बघा असं निघतात. हे मी धुतलेत, बरीच खवलं होती पण मी धुवून तुम्हाला दाखवले कारण जरा असे माखलेले होते. तर हे ताजे ताजे पापलेट आहेत, हे जवळच्याच समुद्रातील असतील. इंजिनवाल्या बोटी बंद असतात पण छोट्या होड्या घेऊन कोळी लोक मासेमारी करतात. ती पोटापाण्यासाठी असते कारण नारळी पौर्णिमेनंतरच मासेमारी चालू होते आणि त्याच्या अगोदर पोटापाण्यासाठी ही छोटी छोटी मासेमारी केली जाते. त्याच्यात मिळाले हे ताजे ताजे पापलेट आहेत. आज मच्छी आणायला मी गेली नव्हती, नाहीतर मी नक्कीच विचारलं असतं की कुठून आणलेत पापलेट, कुठली मच्छी आहे, हे पापलेट कितीला आणलेत हे सुद्धा मला माहीत नाही आहे, पण ताजे ताजे आहेत हे मात्र नक्की. तर मंडळी, तुम्हाला पापलेट आवडतात का?